तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी Mansi Rawool स्वागत करते. तर मंडळी, दुपारचे 1 वाजून गेलेले असतात आणि आज आमच्या जेवणाक जरा उशीर झालेला असा, कारण की विषय काय झालो की नारळ सोललेला नाही होता आणि सगळीजणं गेलेले देवळात. आईन माझ्याकडे दिलेला 4 नारळ सोलू नाक लागली. पाळ नसल्यामुळे माका आता मशीनच सोलू करो. तर मी या बाजूच्या काकींची मशीन घेऊन येलं, मस्तपैकी मशीनसून नारळ सोलली. आणि पाठीमागेच मी या माझ्या मनात इल्लेला की नारळ सोलताना जो व्हिडिओ बनवतो तर मशीन गावली आई की मस्तपैकी व्लॉग बनवूया मस्त नारळ सोलतानाचो. तर मंडळी न चुकता ह्यो व्लॉग बघा कंटिन्यू स्किप करूच्या आधी मी या कशी नारळ सोलते ते, आणि कमेंटसुद्धा करा. तर मंडळी चला तर नारळ सोलू चालू करतो. तर मित्रांनो, नारळ सोलूक सुरुवात करूया. मशीन घेतले मी, नारळ पण ह्याच्यात ठेवलंय मस्तपैकी. इथला बाहेरच्या वातावरणात असा फ्रेश मूडमध्ये हवेक नारळ सोलूया. परत कसा घाण पण जाते, सोडणा बिडणा पडतले, त्याच्यामुळे जरा सोलूक घेते. तर मशीन तुम्ही बघून घ्या कशी असा ती नारळ सोलूची. मंडळी, नारळ सोलूची मशीन बघून घ्या तुम्ही. एक अशी 2 भाग असतात, म्हणजे कसं ह्याच्यात उभो नारळ असं मारूचो, असं वरती केल्यानंतर मग तो ओपन जातलो. अशी ही नारळ सोलूची मशीन असा जी धवडीकडसून हाडल्या नाही बहुतेक त्या काकींच्यानी. चला तर मंडळी पटकन ना नारळ सोलून घेऊया, कारण की आमका परत जेवणाक उशीर जातला, भूक लागली हा. आणि आई करवात करूया. नारळ बरे असतात त्याच्यामुळे पटपट सोडणं येतात. पाळ कसं मांगाराकडे रोवलो नाही तर मस्तपैकी पाळानच सोलू गावले असते. कसा आपला पारंपरिक पद्धतीमध्ये नारळ सोलले गेले.
तर मंडळी, ह्याची सोडणा काढून घेतलेली असतात, ती फक्त आता ओढून काढूची असतात. बघूया पाळाची आवश्यकता पडता की हातान काढूक जमतात ती. माका तर बाबा इतकी औषध नाही की मी आता हातीन ओढून काढी. माका जमतात इतके जोर लावून मी आपटून काढलंय. बघूया आता कशी येतात ती. तर मित्रांनो, मुंबईकर उन्हाक लागले, मी आपण नारळ सोलून बघतोय. बघा आता नारळ कसं उभो आडवो मारता. तर मंडळी, माका जमतात तशी आपला मी हे सोडणं काढूक बघतोय. कसं आहे, नारळ जर खडखडीत असले ना तर मस्त बसणार नाही, मग ते पाळानच काढू काय. आणि असं जर प्लेन सोडण्याचे असले ना तर ते पटकन बसतात, कारण की कसा मधीच ही सोडण्याची जी काय पिशी असते ना त्याची माव रवलेली असते, त्याच्यामुळे तो नारळ बरोबर बसता परफेक्ट. आणि अशा प्रकारे सोडणा तर बरी इली. सोलू काय घेऊन येतो जा, काय जातो नारळ घेऊन. फायनली नारळाची सगळी सोडणं काढलंय मी. आता ह्या जरा बाजूचा खराब असा साफ करूया. आणि माझ्या मते ह्या ह्या नारळ नाही, ह्या गुडगुडा असा, कारण की वाजता गुडुगुडू, तर ह्या गुडगुडा माका किसूचा सुद्धा लागताला आता फोडल्याबरोबर, कारण की मी पटकन घाईत कसा उशीर झालो, आईन परवादाक लागलो आणि पटपट मी घेतलं, वाजून बघूक नाही नारळ काय गुडगुडाचा. आणि बाजूच्या काकीने नारळाची मशीन झाडलं, नारळ नारळ सोलूची, त्यांच्याने नारळ दिला आणि सोलूक त्यांच्याकडून सोलून दिला. बाजूक ठेवूया कसा मिक्स जायत आमच्या. अरे हडे इलय बसा
किती?
तर मंडळी, ही जी वरची रवलेली जी नारळाची पिशी असताना ती आमच्यात काढणंच नाही, पण आता गुडगुडाचा आणि पिशी काढू काय, पण त्याच्यात नारळात जर त्या पाणी असलं तर काढणंच नाही, तर डायरेक्ट जेवणाक वापरूच असलं तरच काढतात. एकदा मी काढलेले, पण माका आमच्या आजान करवातलं म्हणून तसं काढूचा नसता डायरेक्ट. कधी जर तो नारळ ठेवतो असतो तर कसा देवाक वगैरे वापरणार नाही ना, घोटी वगैरे भरूची असली तर. आणि आमच्याकडे सध्या सप्ताह चालू असा, अचानक जर घेतलं नारळ नारळ जर विचारलं आणि होय समजला की हर्षला समजला गुडगुडात आवाज असतो.
गुडगुडा मगो.
तर मंडळी कसं असता, नारळाची जर होटी बिटी भरूक घेतल्या ना घोटी बी, तर कसा पिशी होईच नारळाक ना, ह्या पिशी काढणंच नाही. आणि जरा मोबाईलचा आवाज कमी करायचा त्याचा का नाही. तर मंडळी बघा, मस्तपैकी मी ह्या गुडगुडा सोललाय.
नारळ तर सोलून झालेले असतात आमचे. बघा, मस्तपैकी नारळ सोलू सगळे. आणि मित्रांनो, ही जी रवलेली सोडणं असत ना, ती काय वेस्ट करूची नाही. ही मस्तपैकी तडे ऊन जिसर बरा ऊन लागतला निमार कडक तिसर सुकत घालतली आजी आमची. आणि मग ती आगीत न्हाणयेत वापराक घेतली. कसा मग पटकन आग बीग लागतली. परत धुकटी बिकटी करताना पण ह्या आग सोडान काफी असा फक्त आग बीग घालताना, पाणी तापयताना बी. सो ही सोडणा टाकूचू नाही, सुकत घालतलो ती पटकन तडे खडपार मी सुकत घालून येतय. परत आई येऊन तरी तिसरच सगळा टाकलास. तर वाईट वाईट जमवून हाताक जमतं तितकी सोडणं तिथं ठेवूया. हिसरच या खडा असा बारीकसा त्याच्यावर टाकूया. असं अशी टाकलंय ती जसं सुकते. चला तर बाकीचे रवलेलं एक नाल असा तर पटकन सोलून घेऊया, तिका देऊया, जेणेकरून आमका पटकन जेवण गावात. मंडळी, कोणचा तर मांजर हिसरच निदला, जाऊक नाही खडे त्या तेका चलाको जमना नाही बिचारा, कोणी मोडला गुंडो काय काय मारलो ह्या मागच्या पायात. मांजरा कितकी क्यूट असतात ना. होय ता, होय म्हणता, होय काय? हा हा, बाकी बरा होता पण त्याचा सांगाडो झाला. आता सोललंय नारळ, त्याची सोडणं आता ती तडे सुकत घालू काय मग कसा आगीत वगैरे घालूक गावतली ते, जेणेकरून आग पटकन पेटतली आणि पाणी बिणी तापाक शकता. त्याचा आपण वापर करू शकतो या सोडण्याचा, ती वेस्ट नाही. आणि बघा मंडळी, हो नारळ मी कसो सोललंय तो. ह्या त्याचा काढूक शकणार नाही आपण अजिबात. आमच्यात तर काढण्यातच नाही. एक दिवस मी काढलेले पण माका आजान माझ्या करवादल्यान कित्याक काढलं असं म्हणून काढूचा नसता. जर तो वापरत असलो जेवणाक तरच काढतात, मी सांगितले मग असे तुमका. मागे हर्ष इल्लेलो असा गजालीक माझ्या. हर्ष बोल बघूया काहीतरी, काहीतरी बोल.
काय बोलू, तू आधी सांग.
काहीतरी बोल.
मंडळी, जेवणाक आमच्या खूप टायम असा, तर उतला तोसर बसान बसान काय करतलं. आता उतला अर्ध्या एक अर्ध्या तासान 3 वाजाक बंदर घालूक जाऊक होते. तर मगाशी सांगले मी नारळ सोलतानाच्या ब्लॉगमध्ये, नारळ लेट सोलून दिल्यामुळे लेट जेवण. तर मयुरान आमच्या वडापाव घेऊन येलो देवळाकडसून. बघा, माका तर वडापाव खूप आवडता. कोणचं कोणचं फेवरेट असा वडापाव त्यांच्याने एक कमेंट करून नक्कीच सांगा.